उद्धव ठाकरे शेतकऱ्याबद्दलच सरकारची जी भूमिका आहे ती सरकारने जाहीर केली मला वाटतं प्रथम शेतकऱ्यांसाठी इतकी भरीव मदत सरकारने जाहीर केली आम्ही ही मदत दिल्यानंतर सुद्धा स्वतः सरकार हा विचार करतं की आणखी काही देता येईल का याच्याबद्दलच सरकारचं धोरण सुद्धा वरिष्ठ नेते ठरवतील परंतु अशा वेळेला जेव्हा शेतकरी संकटात आहे शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली पिकं सर्व पडलेली आहे फळबागा नष्ट झालेल्या आहेत अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा सर्वांनी एकत्रित येऊन शेतकरी कसा त्याच्या पायावर उभा राहील याकडे लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे राजकारण करायला इतर माध्यम आहेत ना पण जो हंबरडा शेतकऱ्याने फोडलाय त्याला सांत्वन किंवा त्याला सह त्याला सहकार्य करण्यापेक्षा इतर राजकारण करण्याकडे या लोकांचा कल आहे उद्या येतील सरकारला दोन चार सेवा देतील शिंदे साहेबांना एक दोन सेवा देतील आणि टोमने मारतील झाला त्यांचा मोर्चा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करताय शेतकऱ्यासाठी तुमची भूमिका काय तुमच्या सरकारच्या काळामध्ये आलेल्या ज्या अडचणी होत्या तुम्ही किती सॉल्व्ह केल्या त्या प्रश्नाची उत्तर द्या ना म्हणजे जेव्हा सत्तेत असतात त्या टायमाला काही करायचं नाही आणि जेव्हा सत्तेत नसेल त्या टायमाला वाह शेतकऱ्यासाठी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे या सर्व गप्पा ज्या आहेत शेतकऱ्यांना कळाल्या आज प्रत्येक मंत्री असेल प्रत्येक आमदार असेल प्रत्येक कार्यकर्ता असेल हा शेतकऱ्यां जवळ गेलेला आहे शेतकऱ्यांना भेटतोय शेतकऱ्यांची अडचणी समजून घेतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांत त्याच्या पुढे जाऊन वैयक्तिक मदतीचा सुद्धा ओघ त्याने सुरू केलेला आहे म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांच्याशी त्यांच्याबरोबर बरोबर राहा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुखामध्ये सहभागी झालं पाहिजे नव्हे मोर्चा काढायचा आणि लोकांना आपल्या पक्षाचा शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न आहे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी विधान केलेलं आहे लोकांना कर्जमाफीचा काही आश्वासन देत असतो गावात अशी मागणी केली तसं आश्वासन देखील आम्ही देतो अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं नाही याची याची दखल मुख्यमंत्री घेतील निश्चित घेतील मंत्र्यांनी काय विधान करावे नाही करावे अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी पण सर्वांना अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ते निश्चित दखल घेतली महायुतीमध्ये निधी वर्गावर दुसखुस सुरू आहे नाही नाही ना, सरकारने धोरण यासाठी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या वेळेला इलेक्शनचं वर्ष होत त्या वेळेला जुन्या आमदारांना भरभरून सर्वांना निधी दिलेला आहे जे नवीन आमदार निवडून आले त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय करायचं आता या बाकीच्या योजनेला जो काही पैसा डायवर्ट केला जातोय त्यामुळे असलेले आर्थिक संकट यामुळे पहिल्यांदा नवीन आलेल्या आमदारांना त्यांनी काही आश्वासन दिलेले असतात त्यांच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना सांगतात की आम्ही हे करू ते करू तर त्यांना प्रायोरिटी द्यावी असं सरकारचं एकमत बनलेलं आहे आणि तशा सूचना सर्वच वरिष्ठ नेत्यांनी खाली सर्वांना दिलेल्या आहेत आणि म्हणून हा काही कालावधी नंतर आमदारांना निधी देण्याचा सरकारचा मान असेल संजय राऊतात की मराठवाड्यातली गंभीर आहे परंतु सरकार गंभीर नाही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सरकार व्यक्त होत आणि मराठवाड्याच्या पूरग्रस्तासाठी पंतप्रधान काही नाही आणि देवेंद्र फडणवीसांनीही जे दिले, एक लक्षात घ्या पंतप्रधान आले त्यांचा प्रोग्राम हा वेगळा विषय असतो मुख्यमंत्री जाऊन जी यंत्रणा यंत्रणा असते प्रॉपर ते सगळं काम त्याच्या एकदम मी चाललेलं आहे त्यांचं आणि म्हणून त्यांनी तातडीने सरकारने जे आदेश दिले त्या त्या कामामध्ये सगळे अधिकारी गुंतलेले आहेत महाराष्ट्रातले सर्व अधिकारी पंतप्रधानांनी चला कार्यक्रमाला आज काही झालेलं नाही परंतु ज्यांना फक्त टीका करायची आज पंतप्रधान आले त्यांनी रेल्वेच्या घोषणा केल्या त्यांनी इतर बाबीच्या घोषणा केल्या आज महाराष्ट्राला देऊन जे गेलेले ते म्हणून त्यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे त्याच्यावर टीका कसली करतात अ हे मिळणं सुद्धा काही कमी गोष्ट नाही म्हणून हा एखादा प्रोटोकॉल जर सरकारने चांगल्या पद्धतीने जर केला असेल किंवा गेले असेल किंवा कार्यक्रम चांगला सुरू झाला असेल त्याच्यावर टीका करणं योग्य नाही महाराष्ट्र जर प्रगतीपथावर जायचं असेल तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी करणं गरजेचे असतात आणि त्या केल्या पाहिजेत म्हणून अशा टीकेकडे लोक लक्ष देत नाही तुम्ही असं म्हणाल की एकही बिस्किटचा घेऊन येणार केलं तुम्ही त्यांचं चांगलं कौतुक करायला पाहिजे नाही तर तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचंय का खैरेने किती रॉयल्टी दिली बिचारा जी आज जे त्याचे हाल आहेत ना हे रॉयल्टी दिल्यामुळे म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय तुम्ही जाऊन आता फक्त पीक घेणार एखादं मोसमीचं झाड हातात दाखवू पाहणार एखादं डाळिंबाचं पाडणार एखादं मक्याचा कनिज पाहणार आणि त्याचे फोटो सामना छापणार याच्याने शेतकऱ्याला दिलं असं म्हणतो का शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि या लोकांना ते सवय नाही ना ही ना। लेना बँक आहे देना बँक थोडी किती रॉयल्टी द्यावं लागेल शेतकऱ्याने किती दिली तुम्हाला आता रॉयल्टीचा तुम्हाला बॅलन्स देणं अपेक्षित आहे का आता हे ज्यांनी ज्यांनी रॉयल्टी दिली त्यांना त्यांना सर्वांना विचारा आलं मग आता आता ह्या सगळ्या काही गोष्टी असतात ते बोला बोलायचे नसतात परंतु हे टोल टॅक्स टाईप सगळं जर टॅक्स असतो ना, ना तर ये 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 ते सगळीकडे ते त्या पद्धत त्यांच्याकडे काही नव्हती असं काही भाग नाही प्रामुख्याने ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्याच्याबद्दलच बोलत ना मी इतर पक्षाबद्दल काम एकोणीशे पंचाहत्तर जणांच्या पोस्टर मुंबईत लागले होते त्याच्यावर संजय राऊत म्हणाले की ब्रिटनचे पंतप्रधान शिंदे गटात प्रवेश करणार आहे रात्रीची संजय रावची उतारी नसल्यामुळे त्यांनी केलेली ती विधान आहे संजय च्या बोलण्यावर जास्त देऊ नका संजय राऊत त्याने उबटाचे दुकान बंद केले म्हणून त्याची जी काही पद्धत आहे काम करण्याची ती पक्ष संपूर्ण कडे वाटचाल करणारी आहे म्हणून त्याच्या प्रत्येक टीका प्रत्येक स्टेटमेंट हे पक्षाला डुबवण्यासारखं असते रवींद्र धनगेकरांचा असा आरोप आहे की चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले तर समीर पाटील नावाचा जो व्यक्ती आहे त्या गुंडांच्या समर्कात त्याची त्याची मदत घेतली भाजपचे लोक खासगी मध्ये धनगेकरांना कबूल करतात असं धनगेकरांना सांगतात ना ते त्यांचं वैयक्तिक काय मत आहे किंवा ते राजकारणाबद्दलची मला काय कल्पना आज जे मेळावा वगैरे बोर्डिंग लागले असते त्यावर सगळे आमदारांची म्हणजे सत्तारांना सगळे आमदार सत्तारांना चुकून राहिलं असतं हा ते चुकून राहिला असेल कार्यकर्ता टाकतात तर राहिला चुकून राहिला असेल बऱ्याचदा अब्दुल सत्तार जे हजर काल परवा तुम्ही उद्घाटन केलं त्याला काही तर आमदार होते अब्दुल सत्तार नव्हते इतर तुमचे बॅनर आहेत त्याच्यावर म्हणजे जवळपास अब्दुल सत्तार बॉयपाट केल्या शक्यता किती होते नाही नाही काही कामात असतील ते बिझी असतात त्या त्या भागामध्ये पूर आलेला आहे म्हणून ते कामात असते म्हणून आलेले असते त्याच्यावर आम्ही आक्षेप देण्यासारखं काय म्हणजे त्यांना बोलवलं होतं सर्वांना निमंत्रण दिलं जातं की तो पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारांना निमंत्रण देतो असतो आणि काही वैयक्तिक कामासाठी काही एखादं जर असला तर त्याचा गैरसमज करून घेण्यासारखं काही नाही अब्दुल सत्तार मुद्दा म्हणून अब्दुल सत्तार मुद्दा म्हणून पक्षाच्या मुख्य कार्यक्रमापासून लांब जातात काही असं नाराज वगैरे पक्ष असेल नाही त्याची काही कल्पना नाही

जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्या ज्यांनी बंजारा समाज असेल ओबीसी समाज असेल माळी समाज असेल मराठा समाज असेल या सर्वांच्या वेगवेगळ्या पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत सर्वांना एकच त्याने सांगितलेलं आहे की कुणाला कुणाच्या लाही ला आरक्षणाला धक्का न लावू देता आपण सर्व करतोय म्हणून ह्या सगळ्या चर्चेमधून ह्याचा तोडगा निघेल पण काही लोक तसा राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती की जातीमध्ये तेढ निर्माण करू नका सर्वांनी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने राहावं ही सरकारची भूमिका आहे धरणांच्या परिसरामध्ये आता दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे दारूच्या परिसरातले हॉटेल जे पर्यटन स्थळ विकसित करायचं त्या ठिकाणी सुद्धा दारू आता विक्री पहिली सरकारचं जे धोरण असेल तर त्यांना मग त्याचं लक्ष घेणं काही नाही ठिकाणी देऊ नये वगैरे अशा पूर्वीची धोरण होते ठीक आहे ना काही काही का, कालानुसार काही बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल काही असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी आगडोब करण्याचं काही विशेष कारण नाही नांदेड मध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे पहिला पहिला टप्पा जो जवळपास पाचशे कोटी रुपये फक्त नांदेड साठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही थडाखा बसलेला आहे रोहित पवार यांना चौकशी करणारे आता जे होईल ते समोर पाहता येईल काही काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली उठायचं कुणाला काही आरोप करायचे आणि आपलं टी आर पी वाढून घ्यायचा हे काही लोकांना आता सवय लागली ड्रग्जची सवय सारखी हे सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी हे पडदा हे लोकांसमोर उघडा होणारच आहे कुठलं रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतोय किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा अविरव आणायचा हे काही लोकांची सवय झालेली ती गोष्टी शेती बाधित झाली आहे नुकसान झाल आणि आपल्याकडे क्रीडा संकुलाचा अभ्यास करण्यासाठी राज्याचे युवा क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री अधिकारी कोकाट येथे दुबई तसेच कतारच्या दौऱ्यावर रवाना झाले आहेत. महत्वाचे म्हणजे दौऱ्याला जाणार असताना नाही पण तिथे जो खर्च येणार आहे तो पुण्यातील शिव छत्रपती क्रीडा संकुलाच्या सुविध सुविधांसाठी जो निधी होता तो निधी वापरून यांची भरभेट करण्यात त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही सरकार ते आल्यानंतर कदाचित त्याच्यावरच स्पष्टीकरण ते स्वतः देऊ शकतील fe basta era a tomi le gato o mi calle con betle